माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांसाठी सरकारकडून अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. आता ती आनंदाची बातमी कोणती? बऱ्याचशा लाडक्या बहिणी या जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याची वाट पाहत होते. म्हणजे त्यांना बा बारावा हप्ता जो होता तो दीड हजार रुपये तो अजून मिळालेला नाही आहे आणि त्यांना आशा होती की जून महिन्याच्या शेवटपर्यंत हा बारावा हप्ता मिळणार आहे, परंतु अजूनपर्यंत जून महिन्याचा बारावा हप्ता हा आलेला नाही. आता अशा महिलांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी सरकारकडून देण्यात आलेली आहे. आता ती बातमी कोणती? तर महाराष्ट्र सरकारकडून जून महिन्याच्या अखेरीस, सध्या जून महिन्याचा शेवटचा आठवडा सुरू आहे. आता या शेवटच्या आठवड्यामध्ये काय करणार आहे सरकार? ज्याही लाभार्थी महिला आहेत, दोन कोटी एक्केचाळीस लाख जवळपास लाभार्थी महिला आहेत, अशा महिलांच्या खात्यात दीड हजार इतकी आर्थिक मदत जमा करणार आहे. याबद्दल सरकारने महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. म्हणजे आतापर्यंत ज्याही महिलांना जून महिन्याचा बारावा हप्ता मिळालेला नव्हता त्या महिलांच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये सरकारकडून जमा करण्यात येणार आहे. आता याबद्दलची सविस्तर माहिती आपण पुढे पाहणार आहोत. आता त्याआधी माझी लाडकी बहीण योजना म्हणजे काय हे आतापर्यंत सगळ्यांना नक्कीच समजलेलं असेल. महाराष्ट्र शासनाने महिलांच्या आर्थिक सशक्तीकरणासाठी ही योजना सुरू केली होती आणि या योजनेमध्ये दरमहा लाभार्थी महिलांच्या अकाउंटमध्ये दीड हजार रुपयाची आर्थिक सहायता दिली जाणार होती आणि अजूनसुद्धा ही योजना सुरू आहे. आता या रकमेच्या मदतीने महिला त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करू शकतात आणि त्यांना कोणावरही अवलंबून राहावे लागत नाही. आता हा जो महत्त्वाचा उद्देश आहे सरकारचा हा बहुतांशी सफल झालेला दिसतो. या योजनेच्या माध्यमातून सरकारने आतापर्यंत अकरा हप्त्यांचं वितरण केलेलं आहे. पहा, या योजनेच्या माध्यमातून सरकारने आतापर्यंत दर महिन्याला दीड हजार अशाप्रमाणे अकरा हप्ते वितरित केलेले आहेत. आता हा जो जून महिना आहे, ह्या जून महिन्यात महिलांना बारावा हप्ता मिळणार होता, परंतु अजूनसुद्धा तो बारावा हप्ता सरकारकडून जमा करण्यात आलेला नाही. आता सरकारकडून सांगण्यात आलेलं आहे की लवकरच जून महिन्याचा बारावा हप्ता हा लाभार्थी महिलांच्या अकाउंटमध्ये जमा करण्यात येणार आहे. आता याआधी जो अकरावा हप्ता होता तो कधी जारी करण्यात आलेला होता? तर पाच जून दोन हजार पंचवीस. आता पाच जून दोन हजार पंचवीसला दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलांच्या अकाउंटमध्ये अकराव्या हप्त्याची दीड हजारची रक्कम जमा करण्यात आलेली होती. आता ही जी रक्कम होती अकराव्या हप्त्याची ती मूळतः मे महिन्यात मिळायला हवी होती, परंतु काही कारणास्तव दीड हजारचा हप्ता यायला उशीर झाला. आता त्याच्यामुळे ज्याही महिला आहेत त्यांच्या मनात बाराव्या हप्त्याविषयी संभ्रम तयार झालेला आहे की आतापर्यंत बारावा हप्ता का आलेला नाही, म्हणजे जून महिना जो आहे तो संपत आला तरीसुद्धा बारावा हप्ता आलेला नाही, याबद्दलचंच स्पष्टीकरण सरकारने दिलेलं आहे. आता सरकारचं म्हणणं आहे की हा जो बारावा हप्ता आहे तो जून महिन्याच्या अखेरीस म्हणजे अठ्ठावीस ते तीस जूनच्या दरम्यान जमा होऊ शकतो, अशी ही शक्यता सांगण्यात आलेली आहे की सरकार जुलै महिन्यात बारावा आणि तेरावा हप्ता लाभार्थी महिलांना देणार आहे. म्हणजे जो जून महिन्याचा जो बारावा हप्ता होता आणि जो जुलै महिन्याचा जो बारा तेरावा हप्ता आहे, हे दोन्ही हप्ते जे आहेत ते एकत्रितपणे लाभार्थी महिलांच्या अकाउंटमध्ये जमा होतील अशी शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. सरकारने अजून याबद्दल कोणतंही ठोस असं स्पष्टीकरण दिलेलं नाही. सरकारकडून याबद्दल अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. त्यामुळे ही एक शक्यता आहे की जुलै महिन्यात जून महिन्याचा बारावा आणि जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा महिलांना मिळेल. जसा लवकर कोणताही अपडेट येईल तसेच तुम्हाला याबद्दलची माहिती या चॅनलवर देण्यात येईल. आता या हप्त्यांबद्दल जर आपण थोडक्यात पाहिलं तर बारावा हप्ता हा जून महिन्याच्या अखेरीस येण्याची शक्यता आहे. म्हणजे आतापर्यंत म्हणजे अठ्ठावीस ते तीस जूनच्या दरम्यान महिलांना हा बारावा हप्ता मिळणार आहे. तसंच अकरावा हप्ता होता तो हा पाच जूनला मिळाला होता. परंतु हा जो बारावा हप्ता आहे या बाराव्या हप्त्याविषयी सरकारकडून अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही आहे की या तारखेला तुम्हाला बारावा हप्ता मिळणार आहे. त्याच्यामुळे काही शक्यता अशा आहेत की बारावा आणि जो हा तेरावा हप्ता आहे, म्हणजे बारावा हप्ता जो आहे तो आहे जून महिन्याचा आणि हा जो तेरावा हप्ता आहे तो आहे जुलै महिन्याचा. हे दोन्ही हप्ते एकत्रितपणे जुलै महिन्यामध्ये सरकारकडून दिले जाऊ शकतात. मित्रांनो, मी आशा करतो की ज्याही महिला बाराव्या हप्त्याची वाट पाहत आहेत त्यांच्या मनात असलेला संभ्रम या व्हिडिओमुळे नक्कीच दूर झालेला असेल आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच महत्त्वाचा वाटला असेल तर लाडकी बहीण योजनेसंदर्भातला अतिशय महत्त्वाचा अपडेट हा सध्या सरकारकडून जारी करण्यात आलेला आहे आणि त्याबद्दलचीच सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिली. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि माहिती महत्त्वाची वाटली असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.